नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी आपण नाशिकच्या मनमाड येथून पाहत आहोत. नाशिकच्या मनमाड येथे भरधाव ट्रकनं चिरडल्यानं दोन शालेय विद्यार्थी जागीच ठार झाले आहे. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील झालेली ही दुर्घटना. भरधाव ट्रकनं चिरडल्यानं दोन शाळकरी मुलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना नाशिकच्या मनमाड चांदवड रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळ घडली आहे. वैष्णवी केकान व आदित्य सोळसे असे या दोन ठार झालेल्या मुलांची नावं असून दोघेही दहावीत शिकत होते. शाळा सुटल्यानंतर घरी परतत असताना ही घटना घडली आहे. या घटनेमुळं परिसरात काही काळ तणाव देखील निर्माण झाला होता. पोलिसांनी या ट्रक चालकाला ताब्यात घेतले असून शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड ब्युरो प्रतिनिधी, मनमाड. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अट्टल dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.